तर गळे हो, आज होतं आपल्या अनंता पलांचं लग्न. तर पोट्टे हो, जय श्रीराम. आज होतं अनंत पलांचं लग्न हरत वाटीले. मग निघालो आम्ही जायले. विशाल आला, विशालला फंटा गिंटा आणली माझ्यासाठी. फंटा गिंटा पेली मस्तपैकी थंडीगार. त्यानंतर बस निघाली थोड्या वेळानं. पोट्टे गिट्टे बसले होते मस्त मागे. निघालो आम्ही, थोड्या वेळानं पोचलो दर्यापूरले. दर्यापूरले पोचलो तर मग बसवाले काका म्हणत आर टी ओ म्हणत पुढे गाडी डायरेक्ट डेपोत लावतो. आम्ही उतरलो बा, पाणी गिनी प्यायले तिचा पोट्टे पाणी गिनी पेला मस्तपैकी चिल्ड. त्यानंतर मग येणं गाडी नेलती डेपोत. मग काय गेलो बा पाय घासत डेपोत. मग पोट्टे मला रेल्वे रुळानं चला म्हणत शॉर्टकट डेपोत मागून जायले. पाहिलं तर बारीक गल्ली होती. बरं झालं आमच्या कोणी झाडा पोट्टा नव्हता. निघालो बा, बारीक होतो म्हणून आम्ही. थोड्या वेळ मग डेपोत बसलो तिथं. म्हणून चला मग गेले म्हणत आर टी ओ साहेब. मग काय काढली बाबा गाडी डेपोतून. थोड्या वेळानं पोचलो आम्ही हरत वाटीले. मला पाहून पोट्टे असे खुश होत जात, जसं म्हटलं कायच झालं बाबा, याले हातात दाखवत निरानाम. याचा व्हिडिओ गिडिओ घेतला आणि रात्री मग घोडा गिळा आला होता. मग नवरदेवाची भेट घेतली आम्ही पहिले. सोयरे म्हणत आम्हाला घे म्हणत व्हिडिओ. मग सोयरेले व्हिडिओ गिडिओ घेतलं. त्यानंतर निघाला बा नवरदेव. वाजूला चालू झाला डीजे. मग डीजे वाजल्यावर पोट्टे आवडतात का आपल्या गावातले, भिडले पोट्टे ताकद नाचायले. मी गेलो तर तिचा मलाही वळलं बाबा त्यानं. मग थोड्या वेळ नाचलो वगैरे आम्ही आणि थोड्या वेळात मग गेलो मंडपात. मंडपात गेलो तर लोक इकडं जमा व्हायलो तेव्हा तिचा गर्दी गिर्दी होती फुल ताकदनं. पुढे गेलो, एक व्हिडिओ गिडिओ काढला. पोट्टे म्हणत आमचाही घे म्हणत एक. मग पोट्टे बसले होते, पोट्टीचा घेतला बाबा एक व्हिडिओ. त्यानंतर भिडलो आम्ही ताकदनं जेवण करायला. भूकही लागली होती ना बाबा, काय करता. मग जेवण वगैरे केलं आम्ही तिथं. मग नवरदेवाची भेट घ्यायला गेलो वर. इथं याचा एक व्हिडिओ व्हिडिओ घेतला सोबतचा. त्यानंतर रात्री निघालो घरी जायला. तर पोट्टे, भेटू आपण उद्या अशाच ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.